नमस्कार. इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांनी सोशल मीडियामध्ये एक पोस्ट केली आहे की प्रशांत कोरटकर यांनी त्यांना धमकी दिली आहे. त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल चुकीचं वक्तव्य केलं असं चाललं आहे. सकाळपासून शेकडो कॉल मला आले धमकीचे. खरं तर हा आवाज माझा नाही आहे, हा सोशल मीडियावर AIचा वापर करून मॉर्फ केलेला ऑडिओ आहे आणि कुठलीही शहानिशा न करता इंद्रजीत सावंत यांचा माझा परिचय नाही, दूर दूरपर्यंत काही घेणं देणं नाही आणि असं असताना त्यांनी हा खोडसाळ आरोप केलेला आहे. दुसरं, गेल्या 25 वर्षापासून मी पत्रकारितेमध्ये आहे. या संपूर्ण काळामध्ये माझ्यावर यत्किंचितही छोटाही धमकी कोणाला दिली किंवा मी उर्मट वागलो असाही आरोप नसताना सोशल मीडियावर ज्या पद्धतीने इंद्रजीत सावंत यांनी खूप मोठ्या प्रमाणात माझ्या विरोधात जे पेरलं आहे, मीडियामध्ये सुद्धा आज मोठ्या प्रमाणात बातम्या आलेल्या आहे. खरं तर मी कोणालाही फोन केला नाही, कोणाला धमकी दिली नाही आणि इंद्रजीत सावंत यांच्याबद्दल मला काहीही देणं घेणं नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याबद्दल इतक्या मोठ्या हिमालयाच्या व्यक्तीबद्दल माझ्यासारख्या व्यक्तींनी कमेंट करणं, बोलणंही मी कधी सार्वजनिक याच्यात करत नाही. त्याच्यामुळे हा मुद्दाच नाही. आणि जातीपातीचं नाव घेऊन याला सोशल मीडियामध्ये रंगवायचं आणि शेकडो धमकीचे फोन मला आलेले आहे. माझं कुटुंब, मी नागपुरात असतो, त्याच्यामुळे अशा पद्धतीचे धमकीचे फोन येऊन अशा पद्धतीच्या इंद्रजीत सावंत यांनी कुठली शहानिशा न करता हे सोशल मीडियावर टाकलं, त्याच्यामुळे प्रचंड मनस्ताप होतो आहे. प्रचंड लोकांचे फोन आलेले आहेत, धमकीचे फोन आलेले आहे. या संदर्भात मी रीतसर तक्रारही पोलिसांकडे केलेली आहे, सायबर विभागालाही केलेली आहे, राज्याच्या पोलीस प्रमुखांना सुद्धा याची माहिती दिलेली आहे. त्यामुळे याची शहानिशा करावी आणि जर हा खोडसाळ कॉल असेल तर जो मनस्ताप मला झालेला आहे किंवा माझ्या कुटुंबाला होत आहे याला जबाबदार कोण आहे हाही महत्वाचा प्रश्न आहे. त्याच्यामुळे केवळ छोटी पब्लिसिटी, छावा चित्रपटानंतर छत्रपती संभाजी महाराजांच्यावर विविध वक्तव्य केले. माझं एकही वक्तव्य छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आहे, माझ्या पूर्ण सोशल मीडियावर पहा, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल नाही, कारण की ते मोठे लोक आहे. माझ्यासारख्या छोट्या माणसांनी त्या एवढ्या मोठ्या प्रभावी लोकांबद्दल बोलणं चुकीचं आहे. परंतु यांच्या किती पोस्ट आहे, यांनी किती बाईट दिलेले आहे इतिहास संशोधक म्हणून, हेही पाहावं. त्याच्यामुळे या ऑडिओशी माझा संबंध नाही, या कॉलशी माझा संबंध नाही आणि दूर दूरपर्यंत असं वक्तव्य माझ्याकडून होणारच नाही.
खरं तर ते कोरटकर म्हणतात हा कॉल रेकॉर्डिंग माझा नाहीच आहे. हे सगळं कॉल रेकॉर्डिंग तुम्ही आता सोशल मीडियावर टाकले, नेमकं काय मग यामध्ये काय?
रात्री मला 12 वाजून 2 मिनिटानं पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे. व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येते. त्यानंतर
संपवतो.
लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले. पहिला फोन आला, काही आक्षेपार्ह वाटल्यामुळे मी तो रेकॉर्डिंगला टाकला, कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात. तो मी फोन रेकॉर्ड केला, परत मी ठेवून दिला फोन.
कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे. परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं. तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता. आणि समजा त्याचा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना, माझं नाही आणि हे नाही. आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून, कुणाचा तर असेलच ना फोन, त्याची चौकशी शासन करेल.
Ratnagiri 24 News चॅनलला आताच सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका.